मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ मित्रांनो मी बघितला, तुम्ही सुद्धा बघा. हा व्हिडिओ बघून खरंच मनाला दुःख वाटतंय. मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे पाऊस किती धोधो पडतोय. आणि मित्रांनो, या पावसाळ्यात बाहेर निघणं म्हणजे खरंच खूप रिस्क आहे. ही लहान मुलं तुम्ही बघू शकता, ही शाळेत शाळेतून जात आहेत मित्रांनो, आता घरी जात आहेत मित्रांनो. पण खरंच मित्रांनो, एवढ्या पावसाळ्यात लहान मुलांना खरंच पाठवू नका. जर भरपूर पाऊस असेल ना तर खरंच पाठवू नका. पालकांनी जरा याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. शाळेपेक्षा खरंच आपलं जीवन पण खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर खरंच शाळेत शाळेतील शिक्षकांनी किंवा आपल्या पालकांनी सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. बघा ना मित्रांनो, ह्या पुलावरून पुलाच्या खालून किती जोरात पाणी चाललंय मित्रांनो. थोडक्यासाठी हा पूल बुडायचा बाकी आहे. आणि समजा पूल, कारण सांगू शकत नाही, पूल हे जुने वगैरे असतात ना, त्याच्यामुळे कधी पण ते तुटतात. तर मित्रांनो, खरंच ही रिस्क आहे. आणि लहान मुलं तर न घाबरता, कारण की शाळेत जर नाही गेलं तर शिक्षक भांडतात वगैरे, तर हे पण असतं. आणि त्याच्यामुळे मुलं आपल्याकडले म्हणजे प्रामाणिकपणे रोजचं जायचं, परंतु पाऊस भरपूर असेल ना तर पालकांनो खरंच मुलांना शाळेमध्ये घालू नका एक दोन दिवस तर. आणि पाऊस उघडल्यानंतर मित्रांनो घालू शकता. खरंच मित्रांनो काळजी घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा नक्की सांगा. Thank you.